मित्रांनो, आपण आलेलो आत्ता 9-12च्या खटावच्या पारंपरिक मैदानामध्ये आणि सर्व महाराष्ट्राचा लाडका म्हणजे घरनिकीचा राजा आज गटपास झालाय आणि सुंदररित्या जोडी पाहिली आज प्रेक्षकांच्या मनातील म्हणजे हिंद केसरी जोडी द्वारलीचा हरण्या आणि घरनिकीचा राजा. नमस्ते बाबा.
नमस्ते.
काय म्हणताय, बरेच दिवसानंतर दिसलाय.
हाय, बऱ्याच दिवसानंतर आम्ही बी फडात हाय म्हणायचं.
हा.
आम्ही बी आपलं काय सुट्टीवर पुसेगाव आले, त्यामुळं वाय सुट्टीवरच आहे.
कमी केले आजकाल अड्ड्यावर जाणं.
हा, कमी. पुसेगाव नंतर दिसणार की तुम्हाला.
हा.
पुसेगाव पर्यंत जरा म्हणजे राहायचं, बचून बचून राहायचं म्हणायचं याला.
बर.
हा.
कशी काय तब्येत आहे का बरी आता?
हाय बरे, हाय बरे.
हा. तरी पाय उचलून धरतोय थोडं.
नाही, ते आता ते बघा, आता 2 वर्ष झाली ते पायाच हायच की आपल्याला माहिती.
हा.
ते काय आता प्रत्येकाला माहिती आहे त्याला.
ट्रीटमेंट चालू आहे पण
हा, चालू आहे ते गोळ्या औषध चालू आहे ते.
चालूच आहे.
चालू आहे ते.
आता आज जोडी म्हणजे पुसेगाव हिंद केसरी जोडी पाहिली आज, म्हणजे एक नंबर केलेला या जोडीने, जिथून आपला राजा संपूर्ण महाराष्ट्राला काल ती जोडी आज पुन्हा पाहिली.
हो, बऱ्याच दिवसात नाही जोडी पळाली आज.
हा.
म्हणजे मला वाटतंय जवळजवळ 7-8 महिने झालं का जोडी पळून.
किती दिवसातून पाहिली?
7-8 महिने झाले.
हा.
हो, आटपाडीच्या 5 लाखाच्या मैदानावर पळालेली जोडी, त्याच्यावर आजच पळत्या जोडी.
बर. म्हणजे साधारण किती महिने झाले?
7-8 महिने झाला.
7-8 महिने झाले.
हम्म.
अरे वा. काय जाणवतो हो, ही जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस म्हणजे एक प्रकारे एक वेगळं स्पीड लागतं आणि लाईव्हला पण बघितलं तुम्ही, लाईव्हला पण भरपूर वॉचिंग होती ज्यावेळेस ही जोडी खाली पळायला गेली.
हे ना कसं होतंय माहितीये का, ही जोडी अगदी व्यवस्थित येते ना, कोण कोणाला म्हणजे असं दाबत नाही, म्हणजे मागं पुढं होत नाही, व्यवस्थित पळते ती, एक रेष धरल्यागत येते गाडी, त्यामुळे बरं वाटतं गाडी.
हा. हम्म. बर. असं आपल्या माणसा माणसामध्ये कशी मैत्री असते तसे यांच्या जनावरांमध्ये पण असते का हो बाबा? म्हणजे आता हा, त्याच त्याच पद्धतीनं म्हणजे हरण्या जोट्यात असलं की त्याला पण कळते की बाबा आपला कोणतरी साथीदार कोणतरी आहे 100%.
होते होते की होते होते की. हा. हम्म.
तसं जाणवतं का कुठे?
जाणवते जाणवते, कारण कसं आहे दोन्ही बैल शहाणे आहे ती, त्यामुळं इकडं तिकडं कुठं म्हणजे फिरायला म्हणजे मार्ग नाही ना त्यांना, नीट सरळ लागते ती बैल, त्यामुळं ते काय बरं वाटतं आम्हाला, गाडी बघताना लय भारी वाटतंय दोघाची, समाधान वाटतं.
हा. हा. बर, समाधान वाटते. ड्रायव्हर कोण होता आज?
आज सोमा ड्रायव्हर,
सोमा ड्रायव्हर. बर. तर डबकर.
तरडपकर.
एक राजाकडं बघितलं समाधान वाटतं एकदम, म्हणजे कारण एक म्हणतात ना त्याला की बरेच प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवले ते.
बरोबर आहे, फॅन्स जास्त आहे ती ना,
हा.
फोन येतात का हो असं बाबा की बाबा कधी पळणार मैदानात किंवा कसे तब्येत कशी आहे वगैरे असं काय?
येते ते की याच्या घरी येते ते माणसं, फोनपेक्षा बघायला राजाला येते ते.
हा, घरी येतात.
घरी येते ते. घरी येते.
बर, आता मी बघतोय आजकाल की साधारणतः ओपनच्या मैदानातच जास्त पळवलं जाते की आदतच्या मैदानात कमी पळवतं, नेमकं कारण काय, नेमकं काय म्हणजे की हा.
कसं होतंय, आदतला जरा म्हणजे वेगळं व्यासपीठ असल्यागत वाटतंय ना.
हम्म.
आणि आदतला खोंड एक पळ काढते, ते दुसऱ्या पळाला जरा म्हणजे मागं होतंय ना थोडं, त्यामुळं गाडी कुठंतरी कमी जास्त होते ना.
हम्म. आणि वडकीला का पळला नाही, कसं काय?
वडकीला एवढ्या लांब नाही हो आपण येत नाही, पुढं पुसेगाव आपल्याला आलंय आता.
हा.
आणि मग एवढ्या लांब जाऊन बैलाची आपदा कशाला करायची, म्हणून वडकीला आलो नाही आम्ही.
बर. आता कसं पाहताय, 16 तारखेला मैदान जवळ आलंय, आज जवळपास नाही म्हटलं तर आज एक 6 ते 7 दिवस राहील मैदान.
6 दिवसच.
हा, कसं बघताय मैदान, तयारी वगैरे?
काय नाही, जायचं की मैदानात.
हा,
जायचं की आपण, म्हणजे राजा लहानपणापासून आम्ही पळवलेला आहे पुसेगावला.
बरोबर. लहानपणापासून म्हणजे
आदत होता तेव्हा पळवला होता आम्ही.
हा, म्हणजे आदत असताना म्हणजे पळवलेलं आहे.
पळवला होता. हो, तेव्हापासून आपण हा इथं तर राहिलेलो आहे, गाडी राहिल्या तर.
किती महिन्याचं होतं साधारणतः म्हणजे?
मग तरी मला वाटतं 1.5 वर्षाचा होता आता.
1.5 वर्षाचं होतं.
हम्म.
1.5 वर्षाचं असताना एवढं मोठं मैदान हा.
हो होय, पळवलाय आम्ही. वडकीच्या गणासंग पळवला पहिल्यांदा तर पुसेगावला.
हा.
त्यात आम्ही सेमी दुसरी दिवशी तो घेतला, त्यामुळं आम्ही आपलं खांड बारकाय म्हणून आम्ही आलो नाही. पहिली दिवशी सेमी सोडला होता त्यांनी, त्यात गाडी पळाली होती आपली चांगली.
हम्म. एक पुसेगाव हिंदकेसरीची जोडी हरण्या आणि आपला राजा, काय सांगाल त्या जोडीबद्दल? म्हणजे ते आठवणी अजून ताज्या होतात, म्हणजे ती जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस पुसेगावचा एक नंबर केलेला आहे या जोडीने.
आठवणी जाग्या होते ते आणि सर्वांना बरं वाटतं ते, फॅन्स लोकांना बी चांगलं वाटतं, सर्वांना म्हणजे सहानुभूती वाटते या जोडीबद्दल.
हा. हा, बरोबर.
आणि वेगळं वेगळं असल्यावर ना जरा राहतं थोडंफार इकडं तिकडं.
राजा बसत नाही कधी अड्ड्यावर, एवढा बसत नाही म्हणजे
बसला अलीकडे लागलाय बसायला, बसायला लागला.
अलीकडे बसायला लागलाय आजकाल, त्याला पण कळायला लागले की बाबा लय ताप घ्यायचा नाही, विश्रांती घेतली पाहिजे.
लय ताप घ्यायचा नाही असं त्याला बी कळायला लागलं ना. हा,
काय क्षण होता हो त्यावेळेस एक नंबर झालेला त्यावेळेस, म्हणजे काय, म्हणजे एक वेगळा, म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाचं म्हणजे पिढ्यानपिढ्या हे एकच स्वप्न असतं की पुसेगावचं एक नंबर करावं.
पुसेगावचे एक
काय क्षण अनुभवलेला आहे तुम्ही म्हणजे तो?
आता तिथं काय, तिथं बोलायचो को काय म्हणजे वाटतच नव्हतं एवढा क्षण म्हणजे.
हा.
आणि त्यावेळेला राजा नुसता मला वाटतं दुसरा झाला होता,
हा, बरोबर.
तेव्हा राजाने एक नंबर.
एक दात पडलेलं त्यावेळेस जस्ट.
हा ना, हा नुसतं दात पाडला होता त्यानं.
हा. हम्म. हा.
तेव्हा त्यानं पुसेगाव खेळलाय तो.
आणि विशेष म्हणजे बाबा की एक नंबर केला त्या जोडीनं आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा फायनलचा गुलाल घेतलेला राजे.
होय होय, घेतलाय.
हा. किती नंबर केलेला त्यावेळेस?
5 का 4 झाला.
कुणासोबत पळलेलं त्या?
अर्जुन.
अर्जुन सोबत पळलेलं. एवढ्या मोठ्या मैदानात गुलाला 2 वर्ष राहणं सोपं नाही.
तसं आपण 3 वर्ष राहिलो.
3 वर्ष राहिले.
हो.
म्हणजे कोणतं कोणतं वर्ष?
आदत असताना सुद्धा राहिलो होतो, कारण पण ते पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याने सेमी सोडल्यामुळं आपण तिथं गेलो नाही आपण.
हा.
नाही तर 3 वर्ष सलग झाले, ते यंदा चौथं वर्ष आहे त्याचं पळायचं पुसेगावला.
बर बर, सलग चौथं वर्ष आहे मला.
सलग चौथं वर्ष.
कसं पाहताय आता, बरेच प्रेक्षकांचं म्हणणं आहे की आजचं मैदान म्हणजे एक रंगीत तालीम आहे, म्हणजे पुसेगावची जे आजकाल पैरे होत आहेत तेच खास करून असू शकतात असं बरेच जणांचं म्हणणं आहे. कारण एक प्रकार म्हणतात ना की क्रिकेटमध्ये ओपनिंग बॅटिंग कोण करणार, ते कुठेतरी बाबा एक 4-5 अड्डे, 4-5 अड्डे नाही, 4-5 मॅच खेळावं लागते, त्याशिवाय कळत नाही. त्याच पद्धतीचं कुठेतरी तयारी आहे का काय?
तीच पद्धत म्हणायची, तीच
तीच पद्धत आहे, रंगीत तालीमच म्हणावं लागेल आज.
रंगीत तालीम. कारण आम्ही मला वाटतंय 24ला 1 नंबर केला, त्या वर्षी मला वाटतंय मायणीला ती गाडी पळाली होती
हम्म. बरं.
हरण्याची आणि राजाची, तीच गाडी पुन्हा मग पुसेगावला पळाली, असं झालं.
हा. हम्म. मग तुमची काय काय अपेक्षा आहे बैलगाडी मालक म्हणून की बाबा?
काय काय नाही अपेक्षा, पळायचं एवढं खरं, बस समाधान.
हा हा, बस समाधान, म्हणजे तिथे पळताना बघायला भेटणं ते पण.
हे बघा कसं आहे, प्रेक्षकांना बी ओढ लागलेली असते, आपला बैल तर पळायलाच पाहिजे ना.
बर.
फॅन्स लोक बसून देणार आहेत का तुम्हाला? नाही तीच ना, त्यामुळं तर पळायचं म्हणजे पळायचंच.
आणि विशेष म्हणजे परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे राजाला.
नाही तसाच सलग 3 वर्ष म्हणायला लागलं, महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीमाग, आपण आहे तर कसं का असं, पण थोडाफार तरी आशीर्वाद आपल्याला आहे 100%.
100%. जवळपास यावेळेस 1200 गाड्या असणार आहेत, भरपूर गाड्या असणार आहेत, 1200 गाड्यांची नोंद होणार आहे, स्पर्धा भरपूर असणार आहे. स्पर्धेमधनं टिकणं किती अवघड जाते आजकालच्या काळामध्ये.
ते कसं आहे, शेवटी बैल अधिक नशिबाने सुद्धा साथ द्यावी लागते आणि देवाची साथ मोठी लागते, तरच तिथं टिकतंय.
हा.
आणि सेवागिरी महाराजाचा ज्याला आशीर्वाद आहे त्याला कोणी अडवू शकत नाही.
म्हणजे कुठलीही जोडी तिथं फायनलचा गुलाल घेऊ शकते किंवा एक नंबर करू, असं काय नाही की बाबा हीच जोडी येईल असं असं काय?
का घेऊ शकतो? हो, घेऊ शकतो. नाही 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 नाही, हेच म्हणून नाही चालत तिथं. पुसेगावला तेवढं नाही चालत.
बर.
इतर मैदानाला तुम्ही काही करू शकता, पण पुसेगावला नाही. सेवागिरी महाराजाचा ज्या ज्या मागं आशीर्वाद आहे त्याची गाडी राहणार.
हम्म. श्रीनाथ केसरीचं मोठं मैदान झालं फॉर्च्युनरचं, तिथं काय झालं एक्झॅक्टली?
तिथं काय नाही, आपली गाडी मार खाल्ली ना तिथं काय नाही, जरा थोडंफार होईच इकडं तिकडं, गटालाच मार खाऊन आपण आलो.
हा. हा. बर.
तिथं म्हणजे कसं झालं, 2-2.5 तास बैल ताटून गेले ना.
हा, बरोबर. मग लांबचा प्रवास, प्रेक्षक पण भरपूर होते त्यावेळेस.
प्रेक्षक बिन कसं झालं, खाली बैल नेली आणि 2-2.5 तास उभा राहिले.
बर बर.
मग ते म्हणजे कसं आहे, उपमुख्यमंत्री आल्यामुळं उशीर झाला तिथं.
हा हा.
मग बैल बिल समजा आळसून गेले ना खाली.
मग साधारणतः दुपारच्या टायमिंगला खाली गेलेले तुम्ही?
हा, दुपारच्या टायमिंगला खाली.
हा, 2, 2, 2:30, 3 वाजता गेलेले खाली.
हा, 2 वाजता गेलो खाली.
आता काय होतं की बघताय तुम्ही रोज क्षेत्र बघताय, बैल ज्यावेळेस कमी येतो किंवा त्याचं काय बाबा स्टार्स कमी चालू असते किंवा नशीब म्हणजे बैल मस्त पळतो पण नशीब साथ देत नाही, त्यावेळेस कुठं अडचण निर्माण होतात का पायऱ्या?
होते ते होते ते होते.
हा. काय काय होत?
स्टार जर आपलं बिघडलं तर समजा बिघडून जातं ना, त्यावेळेला मग अडचणी राहते त्याच प्रत्येकाला.
हा. काय काय
आणि हे प्रत्येकाला सोसावं लागते, ते काही एकालाच नाही.
हा.
प्रत्येकाच्या नशिबानं साथ कुठंतरी इकडं मागं मोर होतीच, त्यामुळे प्रत्येकाला सोसावंच लागते.
हा. बर. आपले हरण्याचे मालक हेमंत शेठ फुलोरे, काय सांगाल त्यांच्याविषयी? कारण एकदम जवळून बघता त्यांच्या, ओळखता तुम्ही त्यांना.
आता ते का आता ते नाही नाही, एकदम घरच्यासारखं आहे ना.
हा.
कधी नावाने शिवार ते फोन केल्या केल्या लगेच बोलते ना, तसं काय नाही त्यांचं.
बर. शिगावची काय तयारी, कसं काय?
नाही, तयार चालू आहे अजून. बघू आता कशी गाडी पळते कशी त्याच्यावर राहणार.
हा. कारण एक प्रकारे राजा जसं जिद्दी आहे तसं बाबा पण जिद्दी आहेत.
नाही, पुसेगावला केलं पाहिजे काय तर, गुलाल तर गाडी राहिली पाहिजे.
हा.
शेवटी नशीब. गुलाल आपण प्रयत्न करत राहायचा, शेवटी ती बैलांनी
तुमचे प्रयत्न असणार का 100%? म्हणजे की बाबा
प्रयत्न आपण करायचा, शेवटी सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद.
हा, म्हणजे तुमचा 100% प्रयत्न असणार की?
प्रयत्न 100% करावाच लागणार.
हा.
आता पुसेगावात पळायचा म्हणल्यावर प्रयत्न करावाच लागणार 100%.
तयारी कशी करून घेणार का आता डायरेक्ट आज पळवलं की डायरेक्ट 16लाच काढणार का अजून एखादं मैदान कसं काय?
नाही, तसं काय सांगू शकत नाही.
नाही.
आणि आम्हाला बैल कसं व्यायाम लागतच नाही. आपण व्यायाम कवा दिलाच नाही, सराव नाही, काय नाही.
नाही, हा, ते बाबा म्हटले. हा.
आपण एक महिना जरी जागेवर असलं डायरेक्ट पुसेगावला सुद्धा पळू शकतो, तसं काय नाही.
साधारणतः एक मोठं मैदान म्हटलं 3-4 दिवसाची विश्रांती गरजेची आहे बैलाला, तर तसं काय असणार?
आपल्याला 4-5 दिवसाची विश्रांती असते, 5 दिवसाची.
4-5 दिवस आहे. हा, तेच. म्हणजे अजून एखादं मैदान खेळवणार तुम्ही राजाला 100?
तसं काय सांगू शकत नाही, खेळू पण किंवा डायरेक्ट पुसेगावला सुद्धा पळू.
हा. डायरेक्ट पुसेगाव. बर बर. काय आहे बाय, ही जोडी पहिल
जोडी एक नंबर. जोडी जेव्हा जेव्हा पळेल तेव्हा तेव्हा गोलात आहे, गोलात आहे फिक्स.
गुलालात राहील. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आणि असंच राजा तुम्हाला गुलालात ठेवू हीच सदिच्छा करतो. धन्यवाद.